नमस्कार, Swarada chi Duniyaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण जेव्हा शास्त्रीय संगीत शिकायला सुरुवात करतो, शुद्ध स्वर अलंकार शिकतो, त्या शुद्ध स्वर अलंकारांचा रियाज करतो, त्यानंतर हळूहळू आपण रागगायन शिकायला लागतो. पहिल्या तीन परीक्षांना ताना आलाप आपल्याला लिहून दिले जातात आणि पाठ करून आपण ते म्हणण्याचा प्रयत्न सुरा तालात करतो. पण आमच्या बाबांनी आम्हाला त्याचवेळी म्हणजे प्रारंभिक प्रवेशिका प्रथम आणि प्रवेशिका पूर्ण या परीक्षांना स्वतःच्या मनाने ताना करण्यासाठी शिकवलं होतं. त्याचबरोबर आलापी कशी करावी हेही शिकवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे हळूहळू आलाप मनाने गाण्याचा सराव आमच्याकडून त्यांनी करून घेतला आणि आम्हीही तसा करण्याचा प्रयत्न केला. आता राग शिकव शिकवायला सुरुवात केल्यानंतर प्रथम ते आम्हाला आलापी शिकवायचे. ते असं म्हणतात की आरोह अवरोह हा रागाचा दरवाजा आहे. दरवाजा आहे म्हणजे काय, तर कोणाच्याही आपण जेव्हा घरी जातो तेव्हा त्यांचा कितीही आकर्षक दरवाजा किंवा कसाही दरवाजा असला तरी त्या दरवाजाकडे बघून आतली माणसं कशी आहेत, त्यांचा स्वभाव काय आहे, त्यांची गुणवैशिष्ट्य काय आहेत हे आपल्याला आत गेल्याशिवाय, त्यांच्याशी बोलल्याशिवाय, त्यांच्या सहवासानंतरच कळतं. अगदी त्याचप्रमाणे ते असं म्हणतात की रागाचे आरोह अवरोह हा रागाचा दरवाजा आहे. म्हणजे हा राग आहे आणि ह्यात हे स्वर आहेत. पण जेव्हा रागाच्या नियमांना अनुसरून रागाचे वादी संवादी, रागातल्या महत्त्वाच्या स्वरसंगतींच्या अनुषंगाने जेव्हा हळूहळू आपण आलापीच्या माध्यमातून, बंदिशीच्या माध्यमातून तो राग उलगडत जातो तेव्हा आपल्याला त्या रागाचा स्वभाव, त्या रागाचे गुणधर्म, त्या रागाचा भावनात्मक इफेक्ट हा जाणवायला लागतो. आणि म्हणून जास्तीत जास्त रागगायन ऐकण्यासाठी त्यांनी आम्हाला नेहमीच प्रोत्साहन दिलं. पण राग शिकवत असताना त्यांनी कधीही आम्हाला एक बंदिश शिकवली नाही. प्रत्येक रागाच्या किमान पाच सहा बंदिशी ते आम्हाला शिकवायचे. आणि आज मला एक जुनी वही मिळाली आणि सगळ्या आठवणी एकदम आठवणींना उजा उजाळा मिळाला. आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ करते की विद्यार्थ्याला राग जास्तीत जास्त कळावा, त्याला त्या रागातलं सौंदर्य कळावं.
आणि म्हणून ते वेगवेगळ्या तालामध्ये बंदिशी आम्हाला शिकवायचे. सरगम गीतं शिकवायचे, लक्षण गीतं शिकवायचे, बंदिशी शिकवायचे. मग एकताल असेल, झपताल असेल, त्रिताल असेल, अशा वेगवेगळ्या तालांमध्ये बंदिशी शिकवल्यामुळे आम्हाला त्या रागाच्या जवळ नेण्याचा ते प्रयत्न करायचे. त्याचबरोबर तराणे, त्रिवट, चतरंग हेही ते आम्हाला शिकवायचे. हे सगळे शिकवत असताना सगळ्या नवीन बंदिशी त्यांनी केल्या. कुठल्याही पारंपरिक बंदिशीवर ते अवलंबून राहिले नाही. पारंपरिक बंदिशी त्यांनी शिकवल्याच, पण त्याचबरोबर मराठी, इंग्लिश आणि हिंदी बंदिशींची त्यांनी रचना केली. याचं एक उत्तम उदाहरण मी तुम्हाला देते. राग यमन जर आपण घेतला तर त्यात आपण वेगवेगळ्या बंदिशी ऐकूया की त्यांनी आम्हाला किती वे वैविध्यपूर्ण अशा बंदिशी शिकवल्या. आ आ पहिली बंदिश त्रितालातली. करोना करोना बरजोरी कन्हैया, करोना करोना बरजोरी कन्हैया, हटो जाओ ना मरोरो मोरी नाजुक कलैया, हटो जाओ ना मरोरो मोरी नाजुक कलैया, करो ना करो ना बरजोरी कन्हैया, ना बनाओ बतिया तुम बड़े छलिया, जसोदा से कह कर लूंगी खबरिया, करो ना करो ना बरजोरी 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 कन्हैया. दुसरी जी बंदिश आहे ती बंदिश आहे रूपक तालातली. बघा. शंकरा गंगाधरा, शंकरा गंगाधरा, गिरिजावरा गौरी हरा, शंकरा गंगाधरा, त्रिशूलधारी महादेवा, त्रिशूलधारी महादेवा, भूतनाथा नीलकंठा, दयासागर स्वामी माझा, दया सागर स्वामी माझा, अर्धनारी नटेश्वरा, शंकरा गंगाधरा, शंकरा गंगाधरा, गिरिजावरा गौरी हरा, शंकरा गंगाधरा, शंकरा शंकरा शंकरा. एक माझी आवडती बंदिश जी झपतालातली आहे. आराधना सुर की आराधना सुर की, श्रुती गति विधि की श्रुति लय गति विधी की देता मन शांति सुख देता मन शांती सुख साधना संगीत की साधना संगीत की आराधना सुर की आराधना सुर की सुर लापिनी सुर लापिनी गीत की माधुरी और लय तान की अंत नहीं जाने कोई आराधना सुर की आराधना सुर की आराधना सुर की. अजून एक बंदिश आहे त्रितालातली. जा मैं तोसे नहीं बोलूं रे पिया, जा मैं तोसे नहीं बोलूं रे पिया, सैया मोरी कभी मानत नाही बतिया, सैया मोरी कभी मानत नाही बतिया, जा मैं तोसे नहीं बोलूं रे पिया, तुम संग जोड़ा जन्म का रिश्ता, तुम संग जोड़ा जन्म का रिश्ता, मिलजुल कर जीवन है बिताना, मिलजुल कर जीवन है बिताना, जा मैं तोसे नहीं बोलूं रे पिया, जा मैं तोसे नहीं, जा मैं तोसे नहीं, जा मैं तोसे नहीं बोलूं रे पिया. एक तराणा.
तनन दीम तनन दीम तरे रे ना तनन दीम तनन दीम तरे रे ना ना दिर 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 तुम दिर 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 तना ना ना दे रे ना ना दिर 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 तुम दिर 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 तना ना ना दे रे ना दिर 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 तन दे रे ना धा किट धुम किट धा धा किट धुम किट धा धा किट धुम किट धा धा तन न दीम तन न दीम त दे रे ना तन न न न न न न ने ता न दे रे ना तन न न न न न न ने ता न दे रे ना दिर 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 ता ना दिर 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 ता ना दे रे ना धा किट धा किट धा धा किट धा किट धा धा किट धा किट ता ना ना दीम तन न दीम त रे रे ना तन न दीम तन न दीम त रे रे ना तन न दीम तन न तन न दीम तन न तन न दीम तन न दीम त रे रे ना. तर अशा प्रकारे प्रत्येक राग जर प्रत्येक रागामध्ये जर आपण वेगवेगळ्या तालांमधल्या बंदिशी शिकलो तर त्या रागाचं स्वरूप अधिकाधिक आपल्याला कळायला मदत होते. असेच काही राग घेऊन मी आपल्यासमोर येईनच. धन्यवाद.